नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Omkar आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल shetkari omkarमध्ये. मित्रांनो, पाहू शकता आपल्या डोक्यावर पिसारा असलेल्या कोंबडीने आज पिल्ले काढले आहेत. काढायला सुरुवात केली मित्रांनो. अशा प्रकारे तिने रात्री रात्री पिल्ले काढायला सुरुवात केली होती. सकाळपर्यंत तिने आपल्याला 14 अंडे दिले होते. त्या 14 अंड्यामधून मित्रांनो तिने 13 पिल्ले काढले आहेत. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो कोंबडीसाठी पिल्ल्यांसाठी ह्या प्रकारे ब्रूडिंगसाठी म्हणून हा अशा प्रकारे सेटअप करून दिला आहे. टोटल 13 पिल्ले काढले मित्रांनो. एका अंड्यामधून पिल्लू काढू शकली नाही, कारण तो त्या अंड्याला अगोदरच क्रॅक गेली होती, म्हणजे तो थोडा फुटला होता. हा एक अंडा उरला आहे मित्रांनो. आणि हा आपण अशा प्रकारे त्यांना सेटअप केला आहे, ज्यामुळे पिल्ले बाहेर निघणार नाही. कमीत कमी 10 ते 15 दिवस यांना असे इथं ठेवणार आहोत आपण. पिल्ल्यांचा आजचाच पहिला दिवस आहे. त्यांना गुळाचं पाणी दिलेलं आहे. सकाळचा व्हिडिओ आहे आणि आपण त्या बाजूला लाल गोणी बांधलेली आहे, त्यामुळे सूर्यकिरणामुळे व्हिडिओ लाल लाल दिसत आहे. काही पिल्ले कोंबडीसारखे पण आहेत मित्रांनो, डोक्यावर पिसारा असलेले. पाहू शकता हा कोंबडीसारखा आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता, अशा प्रकारे आपण सेटअप तयार केला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मित्रांनो धन्यवाद.